नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत सिंपल असं बटर पनीर. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी प्रथम एका बाउलमध्ये थोडं दही टाकून घेतलं आहे. तर मंडळी, दह्यामध्ये मी थोडं धना पावडर टाकून घेत आहे, त्याची प्युरी बनवून घेत आहे, जेणेकरून दही हे भाजीमध्ये फाटणार नाही आणि चांगल्या प्रकारे मिक्स होईल दही. त्यासाठी मी छान अशी प्युरी बनवून घेत आहे. सो माझी प्युरी रेडी झाली. त्यानंतर मंडळी, मी 2 ते 3 प्रकारचे टोमॅटो घेतले आहे, त्याला मी कट करून घेत आहे. टोमॅटो हे मी थोडे जाडसरच कट करत आहे, because मला त्याची प्युरी बनवून घ्यायची आहे. तर मी एका मिक्सरच्या बाउलमध्ये टोमॅटो टाकून घेत आहे. त्यानंतर मंडळी, मी एका वाटीमध्ये लवंगी मिरची भिजत ठेवली होती, चांगल्या प्रकारे ती भिजून झाली आहे. सो मी तीही टाकून घेत आहे. लवंग्या मिरचीने आपल्या भाजीला खूप छान असा कलर येतो. चला तर मग मी याची प्युरी बनवून घेते. माझी टोमॅटोची प्युरी ही रेडी झाली आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपल्याला टोमॅटोची प्युरी बनवून घ्यायची. तर मंडळी, मी भाजीसाठी बारीक असा कांदा कट करून घेत आहे. तर मंडळी, मी कांद्याचा प्रमाण भाजीमध्ये थोडं जास्तच ठेवत आहे, जेणेकरून माझी ग्रेव्ही ही थोडी घट्ट बनेल. अद्रक लसूण याची पेस्ट बनवून घेणार आहे. तर मंडळी, मी भाजीच्या फ्लेवरसाठी थोडी कोथिंबीरही कट करून घेत आहे. तर मंडळी, मी एका काळ्या कढईमध्ये थोडंसं बटर टाकून घेतलं आहे. तर मी पनीरचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे, तेही टाकून घेत आहे. पनीरला चांगल्या प्रकारे बटरमध्ये फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून पनीर आपलं सॉफ्ट बनेल. त्यानंतर थोडा लाल मसाला, थोडी हळद आणि चवीनुसार मीठही टाकून घेत आहे. मसाल्यांनाही चांगल्या प्रकारे बटरमध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. ऑलमोस्ट माझं पनीर रेडी, मी सो एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. चला तर मग मंडळी, आपण भाजीला सुरुवात करूया. त्यासाठी मी एका कढईमध्ये थोडं बटर टाकून घेतलं आहे. त्यानंतर मी भरपूर असं तेल टाकून घेतलं आहे.
माझं तेल गरम झालं आहे, त्यानंतर मी थोडं जिरं टाकून घेत आहे. जिरं चांगल्या प्रकारे तडतडलं आहे. त्यानंतर एक तेजपत्ता टाकून घेते. एक वेलची आणि एक दालचिनीचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. मी खडे मसाल्याचा वापर खूप कमी प्रमाणात केला आहे. त्यानंतर मी जो बारीक कट केलेला कांदा होता तोही टाकून घेत आहे. कांद्याला चांगल्या प्रकारे मी तेलामध्ये परतून घेत आहे. नंतर मंडळी मी जी अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट बनवली होती तीही टाकून घेतली आहे. तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. टोमॅटोच्या प्युरीलाही तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घेत आहे. त्यानंतर मी मिक्सरमध्ये कांद्याची प्युरी बनवली होती ती टाकून घेत आहे. कांद्याचा वापर जास्तच प्रमाणात करायचा आहे भाजीसाठी, जेणेकरून आपली भाजीची ग्रेव्ही घट्ट बनेल. त्यानंतर मंडळी मी थोडासा गरम मसाला, थोडासा लाल मसाला, थोडा धना पावडर टाकून घेत आहे. मसाल्यांनाही चांगल्या प्रकारे मी प्युरीमध्ये परतून घेते. त्यानंतर मी जी दहीची प्युरी बनवली होती तीही टाकून घेते. तर मंडळी तुम्ही बघू शकता किती छान अशी घट्ट आपली ग्रेव्ही रेडी झाली आहे. वाव. त्यानंतर मी थोडंसं मीठ टाकून घेते चवीनुसार. त्यानंतर मी जे पनीर फ्राय केलं होतं बटरमध्ये तेही टाकून घेतलं आहे आणि थोडी साखर टाकून घेत आहे आणि थोडं वरतून बटरही टाकून घेतलं आहे मी. तर मंडळी माझी ऑलमोस्ट बटर पनीरची भाजी रेडी झाली. सो कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.